सध्या देशभरात अनेक ठिकाणी मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. याच पावसाने उत्तर प्रदेशातील Prayagraj शहरही पाण्याखाली गेले. अनेक नागरिक या परिस्थितीला तोंड देत असताना एका उपनिरीक्षकाने मात्र या पुराच्या पाण्याचं एका वेगळ्याच दृष्टिकोनातून स्वागत केलंय, ज्यामुळे त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. Prayagraj मध्ये मुसळधार पावसामुळे शहराचा मोठा भाग पाण्याखाली गेलाय. यामुळे जनजीवन विस्कळीत झालं असलं तरी उपनिरीक्षक चंद्रदीप निषाद यांनी या परिस्थितीला अगदी सकारात्मक पद्धतीनं स्वीकारलेलं आहे. निषाद जे एकेकाळी राष्ट्रीय स्तरावरील जलतरणपटू होते, त्यांनी या पुराच्या पाण्याचा आनंद घेतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावरती पोस्ट केलेले आहेत. त्यांनी हे पाणी विनाश म्हणून न पाहता गंगेचे दैवी आगमन मानलेलं आहे. एका व्हायरल व्हिडिओमध्ये ते त्यांच्या घरात कमरेपर्यंत पाण्यात उभे राहून हात जोडून प्रार्थना करताना दिसत आहेत. ते म्हणतायत, जय गंगा मैया की, मैं धन्य हो गया हूँ माँ, आप मेरे दरवाजे पे दस्तक देने आई. म्हणजेच आई गंगेचा जय जयकार असो, मी धन्य झालो, आई तू माझ्या दारावरती आलीस. गणवेशात त्यांनी केलेल्या या पूजेचा व्हिडिओ आतापर्यंत 37 मिलियनहून अधिक लोकांनी पाहिलाय. सध्या अलाहाबाद उच्च न्यायालयातील वैयक्तिक सुरक्षा अधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या निषाद यांनी या घटनेनंतर अनेक व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. त्यांनी आपल्या घरासमोरील पाण्याखाली गेलेल्या रस्त्यावर शांतपणे पोहतानाचे व्हिडिओ देखील शेअर केलेले आहेत. एका क्लिपमध्ये ते पहिल्या मजल्याच्या खिडकीतून पाण्यात उडी मारताना दिसत आहेत, पण त्याचवेळी स्वतःहून कुणीही असं करू नये असा इशाराही देत आहेत. अलीकडच्या एका व्हिडिओमध्ये त्यांच्यासोबत दोन तरुणी छतावरून पाण्यात उडी मारताना दिसत आहेत. निषाद यांच्या या कृतीमुळे सोशल मीडियावर संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. काही लोक त्यांच्या या सकारात्मक वृत्तीचे कौतुक करत आहेत, तर काही लोकांनी याबाबत चिंता व्यक्त केलेली आहे. एका वापरकर्त्यानं म्हटलंय की भारत हा असा एकमेव देश आहे जो नद्यांचं प्रदूषण वाढवून त्यांचा उत्सव साजरा करतो. नद्यांचा आदर करण्यासाठी आपण त्यांचे मार्ग स्वच्छ ठेवले पाहिजेत आणि सांडपाणी त्यात सोडणं थांबवलं पाहिजे. तर दुसऱ्या एका वापरकर्त्यानं तुमच्या भावना आणि गंगेबद्दलचा आदर समजू शकतो, पण कृपया त्यात अधिक प्रदूषण वाढवू नका अशी प्रतिक्रिया दिली आहे. तर काही लोकांनी गमतीशीर प्रतिक्रियाही दिल्या आहेत, जसं की गंगा मैया पाप धुण्यासाठी होम डिलिव्हरी देत आहेत. एकूणच चंद्रदीप निषाद यांचा हा व्हिडिओ एकीकडे सकारात्मकतेचा संदेश देत असला तरी दुसरीकडे पूर आणि जलप्रदूषणाच्या गंभीर प्रश्नांवर पुन्हा एकदा प्रकाश टाकत आहे.